नऊ वाजता सी आय डी साहेबांचा डी फोन आला होता गुजर सरांचा की तुम्ही केरला याच तपास आम्ही मला दरनाने देशमुख दिसला आणि तो म्हणला की तुम्ही तर खूप खुश आहे राहू नर्वस नाही चेहऱ्यावर तुम्ही म्हणलं नाही मी सी आय डीने चौकशीला बोलवलं आहे त्या चौकशी काम मिळालं धनंजय देशमुख यांचा आरोप खोट आहे खोटा शंभर टक्के खोटा आहे काय सी आय डी बोलणं झालं होतं आणि तुम्हाला कशासाठी बोलवलं होतं तेव्हा नेमकं काय झालं काय घटनाक्रम होता त्या दिवशीचा घटनाक्रम असा की सर सकाळी मला नऊ वाजता सीआयडी साहेबांचा डिव्हाइस साहेबांचा फोन आला होता दुधर सरांचा सा, की तुम्ही केरला या चपास आम्ही म्हणजे सर मी आलो तर मी ज्यावेळेस इथून तिथं आंघोळ केली चाणूर आलो त्यावेळेस फोन केला ते मला केरला या केजून ते मला बीडला घेऊन गेले बीडला गेल्याचा नंतर ते आमची चौकशी वगैरे चर्चा वगैरे जायची तिथं सर संपूर्ण आणि ज्यावेळेस मी बाथरूमला बाहेर आलो तुम्हाला बाहेर आलो त्यावेळेस मला दसमुख दिसला आणि तो म्हटला की तुम्ही तर खूप खुश आहे राव नर्वस नाही चेहरे तुम्ही मला नाही मी सीआयटी मला चौकशीला बोलवलं आहे त्या चौकशी काम मिळालं नाही तुम्ही बाजूला गेलो मग तीन तास बाब मी त्यांना पाहिलं नाही आणि भेटलो नाही धनंजय देशमुख यांचा आरोप खोटा आहे खोटा शंभर टक्के खोटा आहे त्याने आणखी एक आरोप केला की ज्यावेळी तुम्ही आणि चुकीचं आहे आमचं ज्यावेळेस ते बोलले मला बोलले चेहरे त्यावेळेस दराडे नाही कोणीच तिथे कर्मचारी नव्हता ज्यावेळेस ते तिथून उठून आले आणि ज्यावेळेस बोलले त्यावेळेस दराडे साहेब तिथे होते बाहेर त्या ठिकाणी नव्हते धनंजय देशमुख यांनी केलेल्या आरोपाकडे कसं पाहता आणि त्याने का आरोप केले असावेत त्याला माहिती आहे पण हे आरोप पूर्ण चुकीचे आहेत